नमस्कार मित्रांनो, आता बँक ऑफ बडोदामध्ये इंजिनियर काय करतील, इंजिनिअरिंगचा जॉब किती असेल, हा म्हणजे बँकिंग बी एफ एस आय सेक्टरमध्ये इंजिनिअरिंगसाठी काय प्रकारच्या संधी उपलब्ध असू शकतील असा विचार आपल्या मनामध्ये नेहमी येतो. पण ही बँक ऑफ बडोदाची जी अपॉर्च्युनिटी आता मी शेअर करतो तुमच्याबरोबर, त्याच्यामध्ये जवळजवळ पाचशे अठरा अपॉर्च्युनिटीज आहेत, संधी आहेत, पण त्यामधल्या साडेतीनशे हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी डिपार्टमेंटमधल्या आहेत आणि बाकीच्या मग रिस्क वगैरे जे फॉरेक्स ट्रेडिंग्स वगैरे ज्या ट्रेडिंग वगैरे अशा याच्यामधल्या आहेत, सिक्युरिटीमधल्या वगैरे आहेत. तर इंजिनिअरिंगसाठी अतिशय उत्कृष्ट अशी मोलाची संधी आहे. B E, B Tech, B S C engineering, M B A, C A, बाकी non non engineering graduates, non M B एसाठी यासाठी अतिशय उत्कृष्ट संधी आहे. तुम्हाला माहिती आहे बँक ऑफ बडोदा ही एक अतिशय जुनी अशी पब्लिक सेक्टर कंपनी आहे आणि कंप्लीट पब्लिक सेक्टर बँक आहे. वडोदरा येथे त्याचा हेड ऑफिस आहे. अ, बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड तिसरे यांनी ही फा एकोणीसशे आठमध्ये बँकेची सुरुवात केली होती आणि एस बी आय नंतर सर्वात मोठी अशी पब्लिक सेक्टर बँक आहे. जवळजवळ दहा हजार ब्रँचेस त्यांच्या आहेत आणि त्यांचा जो एम्प्लॉय स्ट्रेंथ आहे जवळजवळ पंच्याहत्तर हजार दोन हजार चोवीसमध्ये होती. जे ऑपरेटिंग जे रेव्हेन्यू आहे तो एक लाख बेचाळीस हजार करोड होता आणि नेट इन्कम जो आहे तो जवळजवळ अठरा हजार सातशे म्हणजे एकोणीस हजार करोड दोन हजार चोवीसमध्ये होता. तर अशा बँकेमध्ये काम करण्याची स्टेबल बँक, बेसिकली आपण जेव्हा एखाद्या कंपनीचे रेव्हेन्यू आणि नेट प्रॉफिट आणि नंबर ऑफ एम्प्लॉई स्ट्रेंथ सांगतो, त्याचं कारण असं असतं की ती कंपनी किंवा ती बँक किंवा ती ऑर्गनायझेशन किती स्टेबल आहे, किती जुनी आहे, तिथले प्रोसेसेस किती स्टेबल आहेत आणि तिथले जे बाकी सगळे जे ऑपरेट ऑपरेशनल एक्सलन्स वगैरे या गोष्टींकडे लक्ष देण्याचे किंवा एम्प्लॉई बेनिफिट्स किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याच्याकडे लक्ष देण्याची त्यांची मॅच्युअर जी सिस्टीम आहे त्याला हायलाईट करायचं असतं, त्यासाठी आपण त्यांची हिस्ट्री सांगतो. तर बँक ऑफ बडोदामध्ये ही अपॉर्च्युनिटी आहे तेव्हा त्याच्यामध्ये जेव्हा आपण करिअर या वेबसाईटवर जातो, करिअर या लिंकवर जातो, तेव्हा आपल्याला ही अपॉर्च्युनिटी दिसून येते. Recruitment of professionals on regular basis for various departments, advertise number B O B H R M R E C advert दोन हजार पंचवीस दोन, डिपार्टमेंट आणि job function I T, risk management, trade आणि फॉरेक्स अँड सिक्युरिटी. हे हे चार डिपार्टमेंट्स आहेत. I T साडेतीनशे opportunities, vacancies, risk management, trade and forex आणि सिक्युरिटी असे. अप्लाय अकरा मार्चपर्यंत आपण अप्लाय करू शकतो. आणि, आणि ही जी पॅन इंडिया त्याचे पोस्टिंग जी आहे ती पॅन इंडिया असणार आहे. आता ही जी लिंक आहे मी तुमच्याबरोबर शेअर करतोय, ऑब्व्हियसली जी ऑफिशियल लिंक आहे. जेव्हा आपण इकडे ॲडव्हर्टिजमेंटवर सिलेक्ट करतो, क्लिक करतो, तेव्हा आपल्याला ही फाईल दिसते. त्याच्यामध्ये बघा, online registration of application start from एकोणीस फेब्रुवारी आणि last date of submission of application and payment of fees अकरा मार्च दोन हजार पंचवीस आहे, हे लक्षात घ्या. रजिस्ट्रेशन ऑफ कंप ॲप्लिकेशन हे ऑनलाईन दिल्यानंतर जोपर्यंत तुम्ही फी पेमेंट करत नाही तोपर्यंत तुमचं ॲप्लिकेशन कंप्लीट होत नाही, हे लक्षात घ्या. अप्लाय करायच्या आधी तुमची एलिजिबिलिटी क्रायटेरिया चेक करा, कारण अप्लाय केल्या पेमेंट केल्यानंतर तो नॉन रिफंडेबल असणार आहे. आणि शॉर्ट लिस्टिंग ऑफ कॅन्डिडेट्स आणि इंटरव्ह्यू सिलेक्शन वगैरे याची जी प्रो याची जी बेसिकली त्यांचं म्हणणं असं आहे की जे प्रोव्हिजनल लिस्ट तुम्हाला दिले जाईल त्याच्या त्याच्या विदाऊट व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट्स याला तुम्ही एक परमनंटची म्हणजे ऑफर लेटर समजू नका. ते व्हेरिफिकेशन नंतर पुढच्या सगळ्या प्रोसेस झाल्यानंतरच तुम्हाला ते सगळे डिटेल्स कळतील. या वेबसाईटवर वेबसाईटवर ही जी रेग्युलरली अपडेट होतात त्याच्याकडे लक्ष द्या. कोणत्याही बाकीच्या व्यक्तीकडून किंवा एजन्सीकडून कोणती इन्फॉर्मेशन मिळाली तर विश्वास ठेवू नका. सगळा कॉरस्पॉन्डन्स आहे, including call letters, interview dates, devices वगैरे, हे काय ॲडवायसेस वगैरे, हे सगळं ईमेल, तुमची जी ईमेल I D आहे देणार आहात तुम्ही त्याच्यावर शेअर केलं जाईल, त्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवा. पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स जर तुमचा सहा महिन्यापेक्षा जास्त एखाद्या कंपनीमध्ये किंवा क्लेरिकल कॅडरमध्ये असेल तर तो कन्सिडर केला जाणार नाही. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि कॅन्डिडेट्स फक्त इंडियामध्ये कोणत्याही ठिकाणी तुमचं सर्व सर्व करण्याची तुमची तयारी असली पाहिजे तरच अप्लाय करा. एकदम क्रिस्टल क्लिअर अशा या या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. आपण पॉवर ग्रीडमध्ये पाहिलं होतं, त्यांचे जे एलिजिबिलिटी क्रायटेरिया होता त्याच्यामध्ये पगार तुमचा आता किती आहे ही पण एलिजिबिलिटी होती. या ऑपॉर्च्युनिटीमध्ये अतिशय महत्वाची वेगळी एलिजिबिलिटी अशी आहे की तुमचा सिबिल स्कोअर पण चेक केला जाणार आहे. म्हणजे तो मिनिमम मला वाटतं सहाशे का साडेसहा साडेसहा साडेसहाशे सिबिल असेल स्कोअर तरच तुम्ही अप्लाय करू शकता. त्यामुळे बँकेमध्ये काम करताना तुमची स्वतःची बँकिंग, तुमच्या स्वतःचा फायनान्सवरचा कंट्रोल किती आहे हे पण लक्षात घेतलं जाईल, हे लक्षात घ्या. तर हे डिटेल्स ऑफ पोझिशन्स आणि एलिजिबिलिटी क्रायटेरिया जे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अप्लाय होतात, विशेषतः वयाची मर्यादा जी आहे ती इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी फील्डमध्ये डिपार्टमेंटमध्ये बत्तीस पोझिशन आहेत आणि त्याच्या तीनशे पन्नास वॅकन्सीज आहेत, हे लक्षात घ्या. बत्तीस डेझिग्नेशन आहेत आणि त्याला तीनशे पन्नास वॅकन्सीज आहेत. आपण प्रत्येक प्रत्येक गोष्ट बघणार नाही आहोत. Senior manager developer full stack Java vacancies दहा आहेत. मिनिमम वय वर्ष सत्तावीस, मॅक्सिमम सदतीस. Full time B B Tech, M Tech, M E, M C A in computer science or information technology from a recognized university. Minimum सहा वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये. त्यातले तीन वर्ष कमीत कमी तुम्ही जावावर काम केलेलं असलं पाहिजे. हे जे आहेत हे पोझिशन इकडे दिलेले आहे, त्यांनी ग्रेड दिलेलं आहे, वॅकन्सीज किती आहेत ते दिलेलं आहे, मिनिमम एज आणि मॅक्सिमम एज लिमिट दिलेलं आहे. इकडे तुम्हाला क्वालिफिकेशन क्रायटेरिया दिलेला आहे आणि पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स क्रायटेरिया इकडे दिलेला आहे. या ज्या वॅकन्सीज आहेत तीनशे पन्नास त्याचं तुम्ही बघू शकता. Manager developer full stack Java, officer developer full stack Java, त्यानंतर senior manager developer full stack M E R N, manager manager developer full stack M E R N, officer developer full stack M E R N, officer cloud engineer, manager cloud engineer, officer A I engineer, A I Gen A I, N L P, M L. याच्यामध्ये जे क्रायटेरिया आहेत ना एक्सपिरियन्सचे ते बदलत जातात. तुम्ही जर पाहिलं सुरुवातीला इकडे सहा वर्ष होता, नंतर तीन वर्ष आहे, एक वर्ष आहे, पण हे सगळे मिनिमम एका वर्षाचंच पाहिलं मी. फ्रेशरसाठी अपॉर्च्युनिटी नाही आहेत हे लक्षात घ्या. तर इकडे Manager A I engineer, senior manager A I engineer, दहा वॅकन्सीज, मिनिमम सहा वर्ष एक्सपिरियन्स, ए आय अल्गोरिदममध्ये तुम्ही काम केलेलं असलं पाहिजे. B B Tech, M E, M Tech, M C A हे सगळे क्वालिफाईंग क्रायटेरिया आहेत. एज एजचं पण तुम्हाला दिलेलं आहे इकडे, डिटेल्स, लिमिट्स दिलेले आहेत. हे सगळं तुम्ही अवश्य पाहून घ्या. मी सगळं जात करत नाही कारण याच्यामध्ये भरपूर वेळ जाईल. जवळजवळ पस्तीस त्यांच्या वॅकन्सीज, नंबर ऑफ डेजिग्नेशन आहेत. त्यामुळे manager data scientist, officer data scientist, senior manager data engineer, manager data engineer, सगळे बी बी टेकच्या अपॉर्च्युनिटी आहेत या सगळ्या. मॅनेजर डेव्हलपर बत्तीस, सिनियर मॅनेजर एंटरप्राइज आर्किटेक्ट, त्यानंतर ह्या बत्तीस अपॉर्च्युनिटी संधी डेजिग्नेशन तिथे अवेलेबल होत्या आणि त्याचं आपण हे पाहिलं. दुसरं जे डिपार्टमेंट आहे ते आहे ट्रेड ट्रेड आणि फॉरेक्स. पाच पोझिशन आहेत आणि सत्त्याण्णव वॅकन्सीज आहेत. आता याच्यामध्ये इंजिनिअरिंगची गरज नाही आहे, बीई बी टेकची गरज नाही आहे. त्याचे क्वालिफिकेशन आपले हे जे कॉलम्स आहेत ते सेम आहेत. पोझिशन, डेजिग्नेशनचं नाव, तुमचे ग्रेड काय, पे स्केल काय असेल, वॅकन्सीज किती आहेत, एज क्रायटेरिया काय आहे, मॅन्डेटरी एज्युकेशन एक्सपिरियन्स काय, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, प्रेफर्ड काय आहे, पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स तुम्हाला इथे मिळेल. आता समजा जर आपण मॅनेजर फॉरेक्स ॲक्विजिशन रिलेशनशिप घेतलं, चाळीस वेकन्सीज आहेत आणि mandatory graduation in any discipline हे इकडे चालेल आणि पीजीडीएम केला असेल तर असेल तरी चालेल. Certificate course in foreign exchange operations slash trade finance by I I B F or equivalent will be preferred. Minimum experience तुमचा तीन वर्ष, सहा वर्ष, दहा वर्ष असा आहे, हे लक्षात घ्या. ह्या ज्या पे ग्रेड आहेत त्याच्यावर तुम्हाला पगार किती आहे ते कळेल. तिसरं डिपार्टमेंट आहे रिस्क मॅनेजमेंट, अठरा पोझिशन, पस्तीस वॅकन्सीज. याच्यामध्ये पण चार्टर्ड अकाउंटंट वगैरे अशा लोकांसाठी ही वॅकन्सीज आहेत. याच्यामध्ये मला वाटतं एम बी पण अप्लाय करू शकतात. त्यानंतर त्याच्यानंतरचं डिपार्टमेंट जे आहे ते सिक्युरिटी, त्याच्यामध्ये एक पोझिशन आहे, छत्तीस वॅकन्सीज आहे. त्याच्यामध्ये हे पहा, अतिशय महत्वाचं, manager security, graduate in any discipline from recognized university, certification in computer course for minimum three months or information technology or related paper as one of the subjects at graduation level or afterwards. त्याच्यामध्ये क्वालिफाईंग जे आहे experience, the candidate should be officer with a minimum five years of commission service in the Army, Navy, Air Force किंवा police officer not below the rank of Deputy Superintendent of Police with minimum five years of experience इकडे अप्लाय करू शकतात. तर अशा प्रकारच्या अपॉर्च्युनिटीज आहेत. क्वालिफाईंग रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, त्याच्या पण त्यांनी स्पेसिफिक डिटेल्स दिलेले आहेत तिकडे. रिझर्वेशन इन पोस्ट गव्हर्नमेंट नॉर्म्सनुसार सगळ्या दिलेल्या आहेत, त्या तुम्ही अवश्य पहा. आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तो ॲप्लिकेशन फी. ॲप्लिकेशन फी ही सहाशे रुपये असणार आहे. Payment gateway charges for general, E W S आणि ओबीसी कॅन्डिडेट्स शंभर रुपये, charges for S C, S T, P W D आणि वुमन. स्केल ऑफ पे अतिशय महत्त्वाचं. आपण जे वरच्या सगळे पोझिशन्स पाहिल्या त्याच्यामध्ये जो पे ग्रेड आहे त्यानुसार तुमचे सॅलरी जी आहे ती अशी होते, sixty seven thousand, ninety three thousand व एक लाख पाच हजार, एक लाख वीस हजार अशा प्रकारची. आता हे मी जे सुरुवातीला जे बोललो होतो, तुमचा क्रेडिट हिस्ट्री जी अतिशय महत्वाची आहे. तुम्ही अप पुढच्या पोझिशनसाठी अप्लाय करताना मिनिमम हेल्दी क्रेडिट हिस्ट्री तुम्हाला मेंटेन करावं लागेल. सिबिल स्कोअर हा सहाशे पन्नासपेक्षा जास्त असला पाहिजे at the time of joining.
हा अतिशय महत्त्वाचा क्रायटेरिया इकडे त्यांनी टाकलेला आहे. सिलेक्टेड कॅन्डिडेट्स हे प्रोबेशनवर बारा महिने ठेवलं जाईल, एक वर्ष ठेवलं जाईल आणि त्यानंतर पुढचे डिसिजन डिसिजन्स घेतले जातील. सर्व्हिस बॉन्ड पण इकडे आहे. मिनिमम तीन वर्ष तुम्हाला सिलेक्शन नंतर मिनिमम तीन वर्ष तुम्हाला कंपनीमध्ये बँक ऑफ बडोदामध्ये काम करावं लागेल. जर तुम्ही मध्ये सोडून गेला तर तुम्हाला एक एक दीड लाख रुपये परत त्यांना पे करावे लागतील. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे तो आपण ऑलरेडी पाहिलेला आहे, तरी पण तरी पण याच्यामध्ये तुम्ही अवश्य पाहा. याच्यामध्ये C G P A, calculation percentage वगैरे डिटेल दिलेले आहेत. नॅशनॅलिटी इंडियन असली पाहिजे. सिलेक्शन प्रोसिजर अतिशय महत्त्वाची. याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन दिल्यानंतर तुमची ऑनलाईन टेस्ट घेण्यात येईल, सायकोमेट्रिक टेस्ट होईल आणि त्यानंतर तुम किती नंबर ऑफ कॅन्डिडेट्स याच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत त्यानुसार पुढचे सगळे डिटेल्स तुम्हाला शेअर केले जातील. याचा पूर्ण अधिकार हे बँक ऑफ बडोदाकडे असणार आहेत, हे लक्षात घ्या. ऑनलाईन टेस्टचा जो सिलेबस आहे तो रिझनिंगमध्ये पंचवीस क्वेश्चन्स पंचवीस मार्क्स, इंग्लिश लँग्वेजमध्ये पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये पंचवीस क्वेश्चन पंचवीस मार्क, प्रोफेशनल नॉलेजमध्ये पंच्याहत्तर क्वेश्चन दीडशे मार्क्स आणि या सर्वांना जवळजवळ दीडशे मिनिटाचा वेळ मिळणार आहे. यातलं इंग्लिश लँग्वेज सोडून बाकी तीन जे रिझनिंग, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि प्रोफेशनल नॉलेज आहे ते हिंदी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला त्याचं प्रश्नपत्रिका मिळू शकेल. त्यानंतर मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स हे चाळीस टक्के जनरलसाठी आणि पस्तीस टक्के रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये. त्यानंतर महत्त्वाचं मला त्याच्या निगेटिव्ह मार्किंग पण आहे, point twenty five marks negative. जर एका तुमचा क्वेश्चन जर रॉंग असेल तर निगेटिव्ह मार्किंग पण त्याच्यामध्ये आहे, लक्षात घ्या. त्यानंतर जर तुम्हाला स्क्राईब हवा असेल, स्पेशल एबिलिटी किंवा बेंचमार्क डिसेबिलिटी सुद्धा त्याचे डिटेल्स दिलेले आहेत. त्यानंतर कॅन्डिडेट्स लोकोमोटर हे तुम्ही अवश्य पहा. एक्झामिनेशन सेंटर जे आहेत ऑनलाईन टेस्टचे किंवा जी डीचे किंवा इंटरव्ह्यूचे हे भारतामध्ये एवढ्या ठिकाणी आहेत. मुंबई, महाराष्ट्रामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि एम एम आर या ठिकाणी, पुण्यामध्ये या ठिकाणी तुम्हाला परीक्षा देता येईल. त्यानंतर हे सेंटर्स आहेत जी डी आणि इंटरव्ह्यूचे, तो तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह फिजिबिलिटीनुसार तुमच्या ईमेल I डीवर नंतर समज कळवले जातील. बायोमेट्रिक डेटा जो आहे तो पण कॅप्चर केला जाईल. त्यानंतर action against guilty candidates found guilty, तुम्ही जर चुकीची माहिती दिली किंवा काही शॉर्टकट्स मारण्याचा प्रयत्न केला, कॉपी वगैरे असं किंवा प्रेशर आणण्याचा, तर तुम्हाला ते नेसेसरी ॲक्शन घेत घेण्यात येईल असं त्यांनी इकडे मेन्शन केलेलं आहे. Mobile phones, pagers, calculators, any such devices are not allowed. G डीचे त्यांनी डिटेल्स इकडे दिलेले आहेत. त्यानंतर call letters for online test, G D, interview, any further process will be, ह्याचे जे कॉल लेटर्स वगैरे आहेत सगळी डिटेल जे आहे तुम्हाला बँक ऑफ बडोदाच्या करिअर सेक्शनमध्ये तुम्ही जेव्हा ऑनलाईन लॉग इन कराल ते तिकडेच मिळतील. बाकी हार्ड कॉपी किंवा बाकी कोणत्याही प्रकारे तुम्हाला कम्युनिटी तुमच्याशी कम्युनिकेशन साधलं जाणार नाही हे लक्षात घ्या. आयडेंटिटी व्हेरिफिकेशनसाठी त्यांनी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत.
त्यानंतर list of documents be produced further selection process त्यांनी दिलेले आहेत. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला क्लिअर जमा करून ठेवावे लागतील, जेणेकरून शेवटच्या क्षणी धावपळ होणार नाही. अप्लाय कसं करायचं याच्याबद्दलचे details bank of Baroda dot co dot in याच्यावर करिअर सेक्शनमध्ये वेबपेज जे जे आहे तिकडे तुम्हाला अप्लाय करायचं ते आपण बघणार आहोत थोडक्यात. ॲप्लिकेशन जर बघायचं झालं तर अप्लाय नाव हे क्लिक केल्यानंतर तुम्ही जर ऑलरेडी लॉग इन केलं नसेलच साधारण, पण सिलेक्ट सिलेक्ट डिपार्टमेंट, तुम्हाला यापैकी कोणत्या डिपार्टमेंटमध्ये अप्लाय करायचं आहे ते तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर करावं लागेल किंवा लॉग इन करावं लागेल आणि नंतर पुढची सगळी प्रोसेस सुरू होईल. एका वेळी तुम्हाला एकाच पोझिशनसाठी अप्लाय करता येईल हे लक्षात घ्या. आणि हे अप्लाय केल्यानंतर तुम्ही जर मल्टिपल ॲप्लिकेशन दिले तर त्या मल्टिपल ॲप्लिकेशन देताना जे तुम्ही पेमेंट करता त्याचे रिफंडेबल आहे, त्यामुळे मिळणार नाही. आणि जे मल्टिप्लिकेशन ॲप्लि मल्टिपल ॲप्लिकेशन तुम्ही केले असतील तर त्यातला जो लेटेस्ट ॲप्लिकेशन आहे तो ग्राह्य धरला जाईल, आधी हे सगळे कॅन्सल होतील हे लक्षात घ्या. अप्लाय ऑनलाईन ॲप्लिकेशन देताना जे फायलिंग स्कॅन कॉपीज वगैरे त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत ते पण अवश्य फॉलो करा. Payment of fees, general information तुम्ही बघा, हे व्हिडिओ खूप मोठा लांब करत नाही मी, आणि बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला इकडे मिळतील. अनेक्शरमध्ये रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी त्यांनी स्पेसिफिक दिलेल्या आहेत प्रत्येक रोलच्या, त्या तुम्ही अवश्य वाचा. ज्या रोलसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात त्या सगळ्यांचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत तिकडे, आणि ते वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ते जी के आर ए ही रोल असाइनमेंट्स त्यांना ज्या पाहिजे आहेत त्या आपण फुल फुलफिल करू शकू की नाही, त्यानुसार तुम्हाला पुढचे तुमचं प्लॅनिंग करता येईल. तर हे सगळं के आर एचं डिटेल्स पाहिल्यानंतर guidelines for uploading the photograph, signature आणि अदर डॉक्युमेंट्स त्यांनी इकडे सगळे पी डी एफमध्ये द्यायचे आहेत. Resume, date of birth proof, education certificates, work experience certificate, caste category certificate if applicable, P W D certificate if applicable. All documents must be in P D F format. Page size of document to be A four size, file size should not be more than five hundred K B. आणि फोटोग्राफ इमेजचे पण त्यांनी सगळे डिटेल दिले आहेत, सिग्नेचर्स इमेजिंगचे दिलेले आहेत, guidelines for scanning photograph, signature आणि डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, process for uploading the photograph, signature आणि डॉक्युमेंट दिलेले आहेत. हे सगळं फॉलो करा, कारण याच्यामध्ये जर तुम्ही काही चुका केल्या तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यानंतर तुम्ही जर फॉर्म भरणार असाल ओबीसीसाठी किंवा तुमच्या रिझर्वेशनसाठी किंवा बाकीचे, त्याचे अनेक्शर त्यांनी फॉर्म दिलेले आहेत. तर शेड्यूल कास्टचा जो आहे S T S C S टीसाठी जे ॲप्लिकेशन दिले आपल्या अनेक्शर हे दिलेलं आहे. त्यानंतर दुसरा जो आहे तो अदर बॅकवर्ड क्लासेससाठी आहे. त्यानंतर तिसरा डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे. त्यानंतर डिसेबिलिटी सर्टिफिकेट फॉर्म टू, त्यानंतर डिसेबिलिटी सर्टिफिकेट फॉर्म थ्री, हे सगळे त्यांनी अनेक्शर दिलेले आहे, जेणेकरून तुम्ही सबमिट करताना हे तुम्ही जर इकॉनॉमिकल वीकर सेक्शनमध्ये असाल तर या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला ते सर्टिफिकेट द्यावं लागेल. तर थोडक्यात ही ओळख होती बँक ऑफ बडोदामध्ये असलेल्या जवळजवळ पाचशे बारा वेकन्सीची, या पाचशे अठरा वेकन्सीची, त्याच्यामध्ये साडेतीनशे वेकन्सी ज्या आय टीमध्ये आहेत. त्यामुळे त्या संधीचा तुम्ही अवश्य फायदा घ्या आणि त्यानुसार पुढची सगळी वाटचाल करा. मार्च अकरा मार्चची वाट न बघता, अकरा March final date of submission आहे त्याची वाट न बघता लगेच इमिजिएटली अप्लाय करा, जेणेकरून स्क्रुटिनी किंवा व्हेरिफिकेशन लवकर होईल आणि मग पुढचे सगळे प्रोसेस तुम्हाला करता येईल.
जाता जाता शेवटी तुम्ही हा व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवर बघताय त्याला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा विविध संधी आपल्या सर्वांपर्यंत लवकरात लवकर मला पोहोचवता येतील. आणि त्यानंतर आपण पुढचे ती करिअरचे तीस चाळीस वर्षामध्ये काय काय प्रकार होतात आपल्या आयुष्यामध्ये त्या सगळ्या आपण गोष्टींची चर्चा करत राहू, जेणेकरून हे सगळे आम्ही ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुकांपासून तुम्ही शिकू शकाल. धन्यवाद.